नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. माजी मंत्री स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या जयंती निमित्ताने मान्यवरांनी केले त्यांच्या प्रतिमेचे पूजन. माजी मंत्री स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या जयंती निमित्ताने धुळ्यातील SSOPS कॉलेजच्या मैदानात असलेल्या त्यांच्या समाधीस्थळावर आज अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले होते. दरम्यान यावेळी धर्मगुरूंनी प्रार्थना केली. त्यानंतर उपस्थित राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्याचप्रमाणे जयंतीचे औचित्य साधून कॉलेजतर्फे भव्य रक्तदान शिबिर व वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. दरम्यान आजच्या या अभिवादनाच्या सोहळ्यासाठी माजी मंत्री डॉक्टर हेमंतराव देशमुख, डॉक्टर रवींद्र देशमुख, श्यामकांत सनेर, हर्षवर्धन दहिते, संग्राम पाटील, अतुल सोनवणे, महेश मिस्त्री, भाई नगराडे, डॉक्टर अनिल भांबरे यांच्यासह सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.
बसलेलो होती ती शिवाजी विकास संस्था दाजींच्या हातामध्ये 90-91मध्ये आली आणि त्यानंतर त्यांनी विविध क्षेत्रामध्ये तांत्रिक शिक्षण, इंजिनिअरिंग, मेडिकल आणि बाकीच्या सगळ्या क्षेत्रात काम केलं, शाखा वाढवल्या आणि महाराष्ट्रामध्ये जो आजसुद्धा खूप तळाला आहे अशा प्रकारच्या या मागासलेल्या धुळे जिल्ह्याच्या विकासाकरता मोठा हातभार लागला. आपल्याला माहिती आहे की शिक्षणाशिवाय विकासाचं मूलभूत असं दुसरं कोणतं साधन नाही आणि म्हणून त्यांच्या त्या कामाला मी अभिवादन करतो. मुख्य काम त्यांचे मी जे पाहिलं तिच्या क्षेत्रामध्ये आहे आणि आज आपल्याला हा जो धुळे जिल्हा सर्वस्वी कोरडा जिल्हा, कोरडवाहू जिल्हा आणि म्हणून शेतीचं उत्पन्न नाही. मी 86 साली जेव्हा विकास बँकेचा अध्यक्ष झालो त्यावेळेला या जिल्ह्यातल्या 10 तालुक्या, 12 तालुक्यापैकी 10 तालुक्यापैकी 8 तालुक्यामध्ये शाखाच बंद होत्या बँकेच्या, कारण लोकांची मोठ्या प्रमाणात थकबाकी होती. पिकायचंच नाही, सरकारची फारशा त्यावेळेला योजना नसायच्या, त्यामुळे शेतकरी सगळीकडे थकलेला, त्यामुळे विकास बँक थकली, जिल्हा मध्यवर्ती बँक थकली, अनेक वेळा ती लिक्विडेशनपर्यंत आलेल्या परिस्थितीमध्ये दाजी या जिल्ह्याच्या या कामामध्ये आले. मी पाहिलं 1985-86पासून त्यांनी अक्कलपाड्यासाठी काय केलं. एकदा असं आहे की एखाद्या ग्रस्तानं त्याची इमारत बांधली, 3-4 मजली इमारत बांधून झाली आणि रंगरंगोटी करण्यात तो दुर्दैवानं गतप्राण झाला, तर त्याचा मुलगा रंगरंगोटी करतो आणि मग सांगतो लोकांना, बघा मी केवढं घर बांधलं. घर त्याच्या बापानं बांधलेलं असतं. आज तुम्हाला या जिल्ह्याच्या विकासामध्ये शिक्षण सोडा, पण शेतीच्या विकासामध्ये जेवढ्या तुम्हाला योजना दिसतील, अक्कलपाडा घ्या तुम्ही, तापीवरचे बंधारे घ्या, तुम्ही आता होणारा हा जो प्रकल्प आहे, याचं पाणी येतं आहे आता जामफळ घ्या, याच्यामध्ये दाजींचं मुख्य काम आहे.